एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
असे जिल्हाधिकारी पाहिलेत का? दारोदारी भीक मागणाऱ्यांच्या वस्तीत जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी केली आरती. गरिबांच्या लेकरांसोबत जिल्हाधिकारी यांनी गणेश उत्सव साजरा केला. दारोदारी फिरून भीक मागणाऱ्या मुलांच्या आयुष्यात चैतन्य यावे म्हणून गेल्या 3 वर्षापासून इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने शहादा शहरातील मांगरवाडी वस्तीत विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू करत त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले आहे. त्याच्यासोबतच त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सोबत जोडण्यासाठी गणेश उत्सवाचे आयोजन केले जाते. या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण यावा म्हणून गणेशोत्सवाच्या काळात अनेक सनदी अधिकार आणि सामाजिक क्षेत्रातील नामांकित लोकांना या ठिकाणच्या गणेशाच्या आरतीसाठी आमंत्रित केले जात असते. नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी या वस्तीत जाऊन गणरायाची आरती केली असून त्यांच्यासमोर या भागातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आत्मरक्षणाचे विविध प्रात्यक्षिक करून दाखवलेत. यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या मनोगतामुळे मिताली शेट्टी भावनाविवश झाल्या होत्या.
पातरकर. मी आज तुम्हाला माझे स्वप्न सांगणार आहे. मी लहानपणी भीक मागत होतो. शाळा, शिक्षक, अभ्यासापासून खूप. मी गुरुकुलमला जातो, तिथे खूप छान शिक्षक येतात. पण आता मी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश करायची तयारी करीत आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी या विषयीच्या मन लावून अभ्यास करते. मी मोठा होऊन UPSC परीक्षा देऊन IPS म्हणजेच मोठा पोलीस अधिकारी होणार आहे. धन्यवाद.
मी कविता सोनी दीपक ढालवाले. आज मी तुम्हाला माझ्या शिक्षणाचे, मलाही शाळेत जावे, खूप शिकावे असं वाटत होतं. आता मी गुरुकुलमध्ये जाते, छान शिक्षण घेते, दिलेला अभ्यास पूर्ण करते. मी शिक्षण घेत आहे याचा मला खूप आनंद वाटतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक महाळा प्रकाश सकट. आज मी तुम्हाला इन्कलाब फाउंडेशनबद्दल सांगणार आहे. आमच्या फाउंडेशनचा जन्म होऊन 4 वर्षे झाले आहेत. याची सुरुवात संदीप सरांनी करणे तसेच प्राण्यावर प्रेम करणे आवडत होते. याचे या सेवा इन्कलाब फाउंडेशनची स्थापना झाली. यामध्ये गायीची सेवा, लहान मुलाचे शिक्षण, निराधार लोकांची सेवा, निसर्गातील असण या सेवा पुरवल्या जातात. मला इन्कलाब फाउंडेशनचा व संदीप सरांचा खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
इन्कलाब फाउंडेशनने सुरू केलेला उपक्रम खूप चांगला असून भीक मागणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले आहे आणि या मुलांसोबत गणेश उत्सव साजरा करण्याचा आनंद वेगळाच असल्याची प्रतिक्रिया जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी दिली आहे. गरिबांच्या लेकरांसोबत सहभागी होऊन गणेश उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.